नाशिक फाउंडेशनच्या माध्यमातून मागील बारा वर्षापासून नाशिक ते पंढरपूर सायकलवर जाऊन सायकलवारी केली जाते. या सायकलवारीत नाशिक शहरातील डॉक्टर, वकील, पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते असे सर्व स्तरातील सायकलिस्ट सहभागी होत असतात. आज सकाळी नाशिक सायकलिस्ट हे नाशिक येथील ग्लो क्लब मैदान या ठिकाणाहून पंढरपूर येथे रवाना झाले. तीनशे पन्नास सायकलिस्ट हे या सायकलवारीमध्ये सहभागी झाले असून सायकलवारी उद्या संध्याकाळी पंढरपूर येथे पोहोचणार असून परवा राज्यातील सर्व सायकलिस्ट पंढरपूर या ठिकाणी एकत्र येऊन रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत.
आज आपला हा पाच जुलै आहे. पाच जुलै ते सात जुलै आपली राईड सायकल नाशिक सायकल फाउंडेशनची राईड आहे. त्याजवळ महाराष्ट्रातले सगळे लोक म्हणजे सायकलिस्ट हे सायकलवरून पा प- पंढरपूरची वारी करणार आहे. त्यामध्ये हिरोने भाग घेतला म्हणजे आपले नाशिक सायकलिस्टचे पूर्ण सदस्य, त्यामध्ये आपले अध्यक्ष अ, काळेसाहेब असेल, स- सर्व सदस्य असेल, त्यांनी एक आपण जवळजवळ तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर ही राईड आहे. आज पहिला मुक्काम आपला पंढरपूरला असणार आहे, अ, ब- नगरला असणार आहे. दुसऱ्या दिवशी मुक्काम आपला अ, पंढरपूरला असणार आहे. आणि रविवारी म्हणजे सात तारखेला आपण पूर्ण रिंगण घालून एक स स- संमेलन आयोजित करण्यात करण्यात आले, जे कोण आपल्या महाराष्ट्रात जे सायकलिस्ट आहेत ते काय काय ॲक्टिव्हिटी करतात त्यामध्ये शेअरिंग होईल आणि नंतर त्यामध्ये सांगता होईल. त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो ह्या राईडबद्दल. आणि मी सगळ्यांना सांगतो की सगळ्यांनी सायकल चालवा, पर्यावरण वाचवा. मी देखील ह्या सायकल राईडमध्ये सहभागी होतो, आपण देखील सहभागी व्हा. जय हिंद.
या ना इकडे या. मॅडम कुठे गेल्या? मॅडम कुठे गेल्या?
दिशेने सायकलिस्ट रवाना होत आहे.
हो, हे ऑलमोस्ट साडेतीनशे सायकलिस्ट आहे आणि पर्यावरणपूरक वारी आहे, प्लास्टिक मुक्त आहे, डिझेल मुक्त वारी आहे. आणि यावर्षी जे ड्रग्सचा प्रॉब्लेम चालू आहे तो पण आम्ही संदेश देत चाललो आहे. प्रत्येक सायकलला फ्लॅग कार्ड लावलेले आहे आणि मोठ्या संख्येत सायकलिस्ट इथे उपस्थित आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातून ऑलमोस्ट अडीच हजार सायकलिस्ट एकत्र येत आहे. महाराष्ट्रभरातून नाही तर कर्नाटक, तमिळनाडू इकडनं पण सायकलिस्ट जमा झालेले आहे आणि दोन ते अडीच हजार सायकलिस्ट एकत्र येत आहे आणि मोठ्या प्रमाणात सायकलचं रिंगण पण तिथे होतं आहे. आमचं गेल्या हे बारा बारा वर्ष आहे आता चालू, आमचं बारा वर्षाचं आमचं हे अ, यात्रा आहे, सायकल यात्रा. आणि ऑलमोस्ट तीनशे सायकलिस्ट आहे आता यावर्षी. पहिल्या दिवशी आमचं नगरमध्ये मुक्काम आहे, दुसऱ्या दिवशी आम्ही डायरेक्ट पंढरपूरमध्ये मुक्काम मुक्काम आहे. तीनशे एक्कावन्न किलोमीटरचा पूर्ण प्रवास आहे आमचा हा.
नाशिक ते पंढरपूर सायकल वारीचं हे Nashik cyclist foundation Nashik cyclist फाउंडेशनचं हे बारावं वर्ष आणि यावेळेस आम्ही आपला देश अंमली पदार्थ मुक्त व्हावा हा संदेश घेऊन वारीला प्रस्थान करत आहोत. जवळजवळ तीनशे वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक क्षेत्रातील अ, सर्व सायकलिस्ट इथे आहेत आणि एक सामाजिक संदेश आपण देत आहोत. वारी दरम्यान आम्ही वृक्ष लागवड करणार आहेत. वृक्ष लाग वा जगवण्याचं सुद्धा काम तिथे केलं जाणार आहे आणि अशा प्रकारे सर्व उत्साहाचं वातावरण आमच्या सायकलीचं दिसून येत आहे. जय हरी विठ्ठल.